श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचे जप करता चारी पुरुष तिथे येतात. स्वामी चरित्र गाथा एखादा पुरावा चुकल गाथा त्याच्या अंती अक्कलकोटी आली येते. रूपनाय दर्शन देती सूचने राहते त्या पुरी चोळापाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे त्या सकृतसे नित्य सेवा घडे त्या चोळापाचे सद्गुण कांता ते केवळ पतिव्रता सदोसद तिच्या चिता आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर ते देशोदेशी झाले ख्याती बहुत लोक दर्शन आहे ते कामनाचे ते धरी कोणी संपत्ती कारण कोणी मागते संताने व्हावे म्हणून या लग्न येते दूर देशून शरीर भोगले कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय फसारत बसले असे आले किती भक्तांतरी जे जे चिले तेथे येते राजपुरोटी दृढ चरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही करून कल्पतरू जे का निंदिक कुटील त्या शास्त्रे केवळ नास्तिक कपती तत्काळ योग्य शासन करी तरी कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून यामध्ये जना ढोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोग साधू या लक्षण याच्या अंगी कोणा तसे वसते. ऐसे त्याने निंदले समर्थाने अंतरी जाणले. जेव्हा से भेटीशी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्तीच्या घरी पातले समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसवल्या भक्तिपाटावरती. श्री स्वामी आपल्या चिती चमत्कार म्हणते करू आता दर्शन कर जन असाध्य पातले तिथे क्षणात समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे म्हणून या विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवते, कोणी फळे समर्पती, नाना वस्तू अर्पण करते नाही मी ती तयारी. कोणी नवसाती करते, कोणी काही आणून देते, कोणी काही नवसाती करते, कोणी काही आणून देते, कोणी काही संकल्प करते, चरण पूजते आनंद. संन्यासी कौतुक पाहते मनामाशी आश्चर्य करते. क्षण एक तटस्थ वैरभाव विसरून स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्यास पुढे पुढे लोटती मोडली जनाचे गर्दी. तो येऊन सेवे करी संन्यासापुढे नाना परिवस्तू नेऊ लागले. समर्थाने त्या दिवशी स्पर्श केला अनुदकाशी. सूर्य जात असता संन्यासी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता त्यांच्या अनुदक वर्जसी पतली करून अशी झाली विटंबना. दंडा कुस्तीचे नाही अवतरली तीवर येते श्री स्वामी चरित्र पुरुष चतुर्थाय गोडा श्री रस्तुशी भगवतो श्री गणेशाय नमो. भवकोनानु विष्णुवर अज्ञान मताचे गर्भाक्षी पूर्ण साक्षी परतपरा भक्ता खरा सदैव तो. अक्कलकोट नगरात एक तपोपर्यंत अक्कलकोट नगरात एक तपोवन स्वामी राजा वास करीत भक्त होत झाली. वार्ता पसरली चौकडे. कोणासी पावता साकडे साकडे धाव घेते स्वामींकडे. राजराज थोर तेव्हा किती कृपे स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. त्यावेळेस बडोद्यामध्ये त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी एकदा त्यांच्या अंतरी विचार सापडला. दिवाणाने सरदार मान करीत तैसे थोर थोर बैसले समग्र बोलून पोर त्या प्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणि स्वामीची तरी आम्ही त्यासी इनाम देऊ होत. कार्य जाणून कठीण कोणेला बोले वचन कोणा ऐकायला गेलो गोष्ट मान्य करेल. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर्थ. तो बोलता झाला उत्तर नको लागे परीची आपली जर इच्छा ऐसी स्वामी त्या वट पुरुषी तरी मी आणि तयासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला जातो. तैसी सभा ही समग्र आनंदित झाली. नृपती असा सकळ त्यापरी तात्या सन्मान गौरव मधुर वचनी यशस्वी म्हणते तया. तात्यासाहेब निघाले सत्र अक्कलकोटे आले. नगरी पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाली जेती. तेथील जनाची पाहुणे भक्ती धन्य म्हणते त्या ते अक्कलकोटची नृपती स्वामीच्या जय त्याशी भक्ती राजकन्या होती त्याही करते स्वामी सेवा. ऐसे पाहुणे त्यास विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेवा पण प्रयत्नात परमेश्वर प्रयत्न करावे सतून लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे करुणी नाना पापाने करीती ब्राह्मण करती दिदली बहुसालदानी याच्या तृप्त केली. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पती जेणे सेवेक संतुष्ट होती ऐसे करीत असावे. ऐसे काही गेले केले तितके व्यर्थ गेले. तात्या म्हणे खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढूली एक युक्ती एकांत गाठून त्यास एकांत गाठून चोळापापडे त्यास लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई आणि दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. तरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मला रात्रीशी इनाम देतील तुम्हाला. द्रवणाच्या सर्वशा चोळापाशी लागले अशा त्याच्या अंतरी भरवसा जागीरचा भरोसा. चोळापाशी कर जोडून विनंती केली. मध्ये रोषणी कृपाळू होऊन समाजाने बडोद्याशी चालव, त्याने माझे कल्याण मिळेल, मला बहुत आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे एक वचन समर्थाने हास्य करून तर चोळापा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. ते श्री स्वामी चरित्र नाना श्री ऋतुशी होतो. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशु सहा अक्षरे पंडित लिहिते तसे स्वामी चरित्र स्वामी समर्थ होते. मागील द्यायची आणि ती चोळापा स्वामी प्रती कृपा करून मज होती बडोद्याची चालावे. भाषण ऐसे कोण समर्थ बोलले हसून मल्हाररावच्या मुनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. याचा देव व्यर्थ गेला. तात्या म्हणे चिंतावला, आपण आलो जे कार्याला ते नाही सिद्धीसी परी पाहावा यज्ञ करून असा विचार केला. म्हणे मग काय केले तात्यांनी? अनुष्ठान आरंभले. दाभिक साधने ते भक्ती नाही अंतरिता दाभिक साधने ते करीत त्या ते स्वामी नरहरी प्रसन्न कसे होतील. मग तात्याने काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बैसले, गुरुचरित्र आरंभले. व्हायचे स्वामी कृपा करी त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झालं वेगळे चित्र, काही उपाय सूचना. आता जाऊन पडतेसे काय सांगावे राजाशी आणि सकळ जनाचे तोंड कसे दाखवावे. ऐसे उपाय करून न होते स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजना न्यावे पळून येतेसे. असो कोणी एके दिवशी साधून योग्य समय मेहनत घालून स्वामीची तात्या सामने गेले. कडपगावचा मार्ग धरला, अर्ध मार्ग गेला आला. आंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेहनतून उतरली मग ते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय घडला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले श्री समर्थ. तेव्हा उपाय कुठे ठेके हात मग यशवंत घेऊन बडोद्यासी आले. सर्वत्र विचारती कोण जाते स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंतराव त्याचे नाव. उपकाराचे धरुणी हा आपण पुढे झाला. तो अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी वस्त्र अलंकार सुवर्णासाठी स्वामी पुढे ठेवते. ती पाहून समर्थाला अनिवार्य क्रोध आला. यशवंत पाहुणे डोळा काय तेव्हा बोलले आणि अरे बेडी आणून सत्वर ठोकायच्या चरणी असे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधी बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंत भ्याला. म्हणे पाहिले दोनशे लाटाला टाका लागून थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताची सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडून साहेब विश्व मल्लावर आळा. त्या कृत्यामध्ये यशवंताला गुन्हेगार लेखले. अतिपै वेडी केली. स्वामी परिचित झाली. अघटित लीला झाली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र नाना आदर भक्त इति श्री स्वामी चरित्र सारामृत. शुभ भवतु. रोज सकाळी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. त्या श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुणा, जय जय सनातना, जय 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 अध्याना लोकपाला सर्वशा. अक्कलकोटी मालोजी नुक्ती समर्थ जनी जासी भक्ती सुहस्ते सेवा नीती करते जाणून नीती परमानम वेदांत आवडे त्यांशी श्रवण करते दिवसनिशी हेराळ शास्त्रांशी वेतने देऊन ठेवले. त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषा कोणी लोक उपदेशी त्याचे अनावे अक्कलकोटी हेतू उपजला नफाकोटी भूत करून कटकटी भुवांचे शेवटी आले. रात्र दिनी रूपमंदिरी वैजयंती चरणी प्रभुजी ते अंतरी बहु सुखावे ख्याती वाढली लोकांत स्तुती करती जनसमस्त सदा चर्चा वैजयंत राजयोगची. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शन येथे श्रेष्ठ जन सांगती किती होती त्यावेळी पाहावे तिचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करते स्वामींची. ब्रह्मपद्धताकार काय केल्याने होई निर्धार ऐसे ऐकून सत्वरीती राज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती. पाहुणे ऐसी विचित्र होती बुवा म्हणते काय म्हणे हा तो वेडा संन्यासी भुरळ पडले लोकांची लागले व्यर्थ भक्तांची याने ढोंग माजवले. तेथून अंबून निघाले ब्रह्मचारी आले सत्वरी बाहेरी. लोक बोलते हसरे तुम्ही व्यर्थ फसला हो पाहुणे तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्र ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपले सुस्थानी विकल्प पातला म्हणे स्वामींची तुच्छ मानती. नीतिनियम चालून ब्रह्मचारी करीती करीती शयन जवळी पारशी दोघी ते निद्रा लागली बुवांची लोटली काही निशी एक स्वप्न त्यांची चमत्कार पडलेसे आपल्या अंगावरील ऋषी एकाएकी चढले असंख्य महाविचारी त्यातून एक दंश अपना करीत असे. पाहुणे ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले. लवकर बोबडी पडली वेळ खरी शब्द एक न बोलवे. जवळी होते पारशी जागृत आले त्यांचे धरून त्याने धरून बुवांचे सावध केले त्यावेळी. मग स्वप्नेचा वृत्तांत त्याशी सांगत समजते म्हणते यात काय अर्थ ऐसी स्वप्ने काही पडती. दिसली मग ते ब्रह्मपद स्वप्ने देखून शिकाशी काय म्हणून भ्याला जर त्या विमानात मग ब्रह्मपद जाणे शिकायची ब्रह्मपद नव्हे होईल हे नाही शकत याशी रक्त फुकट आगाण्याची बुवा धरले तात्काळ स्वामीच्या प्रेमाश्म भरले कंठ झाला सदैव. त्या समयापासून भक्ती धरली स्वामींनी आकार गेला गळून ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र समर्थ. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थाय नमस्तुते. अध्याय आठवा. अध्याय आठवा.
श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधामा, जय जय परब्रह्म, जय जय भक्त विश्रम अनंत विषय अनंत राजे निजाम सरकार त्याच्या पत्री दरिद्र राजे रायभद्र शंकरराव नामक 6 लक्ष जागीर तया सुकुल असुकुल अनुकूल असते विपुल संपत्ती काही कमती असणे परिपूर्व कर्मागताया लागला ब्रह्मसमुद्र उपाय केले नाना परी बाधा न सोडी समुद्र बाधा म्हणून चैनपटे रात्री गेले शरीर सुकून गोडन लागे अन्न पाणी नावडे भोगविला सुख भोग कैसा त्यास निद्रा नाहीची रात्री चिंतने पूर्ण केले कित्येक अनुष्ठान तैसेची ब्राह्मण संतापने बहुसार दिले आणि आरोग्य हवे म्हणून विटले संसार सौख्याचे त्रासली बहुयात्रे कृष्ण वर्ण आला शरीर रात्री चैनाचे कोणाला जावे शर्म कृपा करील कोण सोडविला व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन रात्र जाते सेवा करावी. सेवा केली बहुसेचे लुटले 3 मास एक रात्री त्याशी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तो तेथे करावी स्वामी सेवा यतिवचनी भाव धरावा तेने यादी जाय थोरी तरी ते त्याच्याशी राहिले. आणखीन अनुष्ठान आरंभले पुन्हा त्याशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे ता हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीचे त्या नगरीच्या नारी कामधंदा करी घरी स्वामी चरित्र प्रेम स्वामी तिथे प्राप्त स्थाने करून पूजा द्रव्य घेऊन अर्पाव्या समोरचे जाते तिथून. तिसरी स्वामी चरित्र तुम्ही पारायण करत आहे त्यामुळे नको. हो, स्वामी महाराजांची ही नित्यसेवा आहे. तर ते आपले थोड्या अडचणीमुळं काही अध्याय राहिले होते, तर ते राहिलेले अध्याय मी आज करून घेत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तसं काय नाही, मी अध्याय नित्यसेवा करत असताना पण तुमच्या कमेंटची नक्की रिप्लाय देईन. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन येथे होती ब्राह्मण भोजन येते स्वामी नामाचे ध्यान याकडे चालते दिगंतरीच गायली खाती कामना धरून चिती भूतलोक दर्शन येते अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षेत्री वेशाधिक अनामिक पारसी भाविक दर्शन येते धावून यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येते की इति वर्णावी महिमान जेथे अवतरले परब्रह्म ती नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ईशानगरात शंकराव प्रवेशित आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक ते सुंदरबाई मुख्य स्वामी सेवा सखी ते तिच्या हस्ते होते. व्याधी दूर करावी म्हणून विनंती करायला स्वामींचरणी तरी आपणाला गुणद्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य पूर्ण आणले त्याचे मन म्हणे मी इतके करेन 2 शस्त्र रुपये द्याल की ती म्हणे बाईसी इतके कार्य जरी करशी तरी 10 शस्त्र रुपये देईल सत्यवचन. ही बाई विस्मित झाली आणि ती म्हणे सत्य तरी उदक घेऊन करी संकल्पा म्हणून सोडावा. शंकराव तैसे करी ती बाई आनंदाची ती म्हणे मी मी प्रार्थना स्वामी प्रती कार्य आपले करीन. बाई स्वामींचे बोले वचन हे गृहस्थ थोर करून परी पूर्वकर्म या लागून ब्रह्मसमेत पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करा व्याधीपासून. ऐसे एकता वरदान समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले तेरा चोरी करून खाचेत नाही छाती सांगून शंकर सेवकर शंकराव सेवित म्हणते लीला करून ऐशी चुकले तुमच्या मनाशी निश्चय मनसी धराव. शंकराव त्या दिवशी खाना दिला फकराचे आणि स्वप्न दगडचे कपनी चढून मग काही दिवस लोटतो स्वामी राजा आज्ञापीठ बारीक पाठवून नियमपत्र 10 मेरे ते घालावे ते द्यावे औषध त्याने जाईल ब्रह्मसमुद्र. झाले स्वामी राजा वैद्य व्याधी पडला आपणाशी प्रकृतीस आराम पडला. राव गेले सोनागराला. काही मास लोटतात त्याला भ्रमण सोडली. मग पुन्हा आनंदाचे आले दर्शन अक्कलकोटाचे घेऊन स्वामी दर्शनाचे आनंदित झाले. म्हणजे व्याधी गेल्यानंतर रुपये देईन शस्त्रेचा केला नाही त्याचे काय करावे? महाराजांना पिता गावाबाहेर आहे मारुतीची तेथे चुली कशी निश्चित मठ तुम्ही बांधावा. अशा एकांत स्थानी राहणार नाही कुणी अशी विनंती स्वामीचरणी करत आहे. ती सर्वांना तिची मठ बंद चुनीची किती शंकराच्या जवळ आहे तिथे श्री स्वामीना श्री स्वामी राजा नमस्ते. शुभभवतु श्री कृष्ण. अध्याय 10. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्णपणे म्हणून पाहून जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा ऐसा मनी करून विचार आरंभले स्वामीचे ते शेवटाशी नेणार. स्वामी समर्थ असते पाय हावरे नामक ग्रामी योजनवारे ग्रहस्थ बाळापणामध्ये उचकले राहत होते. आनंद संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयापती सावकारी सराफी करती जनी मागती प्रशिसी. 30 वर्षाचे वय झाले संसारात उगवले. सद्गुरू सेवेचे दिवस आले मध्ये पालटले त्याची जरी संसारी वर्तते तरी म्हणे नाही शांती. योग्य सद्गुरू आपणा पती पोटी भेटेल. पंचपक्वानी सुवर्णताटी भरून आपला पुढे येते पाहुणे स्वप्ने अशा गोष्टी उल्हासले माणूस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार माईक तोडून तर विवेकशास्त्र तोडावा. सोलापुरी काम आम्हासे ऐसे सांगून सरासरशी नगरी सद्गुरू शोधा सी घरदार सोडले. मुरगुड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगुड मल्ला दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदा रक्त ईश्वर भक्ती त्याची परितायाने सतत म्हणून चित्ती मग शिवताना करीती कामना चित्ती द्वादश अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देते त्याशी तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे म्हणून मी तुझा पुत्र होऊन बरोबर पूर्ण ऐकून वरासी आनंदी मानसी वार्ता सांगते कांतेसी तीही चित्ती तुषली. नवमास भरत पूर्ण क्रांता प्रसुल पुत्र मला दीक्षित आनंद दोन संस्कार केले त्यावेळी चिदंबर नामाधी नाव ठेवले त्या लागले. शुक्लपक्षी बाळ वाढवले लागले. पुढे केले मौजे बंद वेदशास्त्री झाले निगुड शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पटवले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगुरी चिदंबरा त्या अवसरी पूजे लागले आणि प्राणप्रतिष्ठा मंत्र कशाचे प्राणी तत्वंत चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमाना. अशी लीला परत आली चिदंबर प्रतिष्ठा शंकर जगताले असं पुढे प्रौढपणे यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवणी द्रव्य बहुत खर्चिली. त्या समया आणि एके दिनी ब्राह्मण बेसले भोजनी तूप गेले सर्व दीक्षितांना समजले. ज्याने भरले होते घट त्यासी लावता अमृत हसते घृत झाले समस्त आश्चर्य करते सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशे होते रावबाजी. एके समय ते सहजे दर्शनाचे पातले. अनन्य राजकीय दुसरे चित्र विहरीत. यामुळे जन झाले त्रस्त दादा त्याचे लाविना. त्यांनी हे ऐकून मुरगुडे आले धावून. म्हणजे दीक्षितांचे सांगून दादा आपल्याला रावबाजींचा वृत्तांत कर्णपदी झाला श्रुत. म्हणजे जे सांगतील दीक्षित ते अमान्य करविना. मग दीक्षितांचा निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप द्यायचे. असे सांगता दीक्षिता प्रती त्यावेळी काय बोलते, आता पलटली तुझी मती त्वरित मागसी घे. कोपला तुझा ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरूप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य केले. ब्रह्मावरती राहिले परत अंत जन्मपुरी. एकी समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलवले स्वामी येते आम्ही तयाती जाणे तो यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होते त्याच्या घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तरी होती. महासिद्ध दीक्षित त्याच्यावर नेले अल्पमत. मुरगुडी बाळाप्पा इथं पुण्यस्थान जाणून तिथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येथे रूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र समर्थ. प्रिय भक्त दुष्मत्या गोडा श्री स्वामी राजा नमस्ते. शुभभूती श्री रस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. मागील देवर बाळाप्पा मुरगुडे आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे श्री दत्त वास्तव सांप्रत करिता ती. परी मुरगुडीचे विप्र बाळापाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्री भीमतेरी तेथे जाऊन बैसावे अनुष्ठावे. श्री गुरु स्वप्नी येऊन सांगती त्याचे करावे. मानवाला त्याचे विचार निघाले तेथून सत्वर जवळ केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहून आनंदले. नरसिंह सरस्वती पावले प्रेमी भाव वंदिले. प्राप्तकाळी उठून संगमावर स्नान करून जपधारी आटून मागवते ते गावात सेवेकरां बघून मागोरी मधुपुरी भोजनोत्तरी संगमावर परतून येते ते. मध्य स्नान करून पुन्हा बसली जपध्यानी. असता जाता वालसमणी संध्या स्नान करावे. करून या संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्रामामाजी येते ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून गुरु सुतकांता शत्रुनाची परवा न करिता आनंद होती आनंदव्रती राहते. शत्रुनाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयाचे मानस उदास न यायचे. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्याने देखून ऐसी परी बाळापासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावी आमच्या सन्निधी. जे पडेल तुम्हास कमी ते ते पुरवची. बाळापासी मानव 2 दिवस तैसे केले. पोट भरून जेवली परी संकोच मानसी जाणे सोडले त्याच्या घरी मागून मधुकरी जाऊन संगमरी झोळी उदकी बुडवावी. ती आणून या बाहेरी बैसून तेथे शिळीवर मग खावे भाकरी ऐसा नियम चालला. ऐसले लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृषी निषेधिली चित्ताचे त्या सद्गुरू वाचले. ही ना आपले प्राप्त भोग पावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निशिती सुपणे तिने ती मोती येऊन बार दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावी. 15 दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एका रात्री एक ब्राह्मण स्वप्नात तरी येऊन अज्ञाती अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदते. तेथे जाऊन त्वरित कार्य साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखी काही दिन क्रमात चालावे. मग कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमाशी. लक्षत्र येथे वर्षांची गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलता खालून वृश्चिक एक नव्हे. त्याचे त्याने न मारले नित्य कर्म आटोपले ग्रामावरी परत आले. गेले भिक्षे करणे. त्या दिवशीच ग्रामामध्ये पकवान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मारले. अक्कलकोटी जावयाशी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून त्यांच्या मार्गावर झाले. चरण चाली चालून अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोहोचले. येऊन नगरी रम्य दिकरी जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदते. आनंद भरला सर्वत्र. त्या क्षेत्रीची महिमा की पूर्ण मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र स्वामी गोडा श्री शिव श्री गणेशाय नमः. करा जगुतार हरवाय गोबामा वारंवार परमेश्वर नाना अवतार धरते भक्तांना अक्कलकोट श्री रूपे प्रकट होते. तिथे श्री समर्थ गत्याच्या अंती बाळाप्पा आणि अक्कलकोटी पुण्यनगरी पाहुणे दृष्टी दृष्टी आनंद त्याची लागली. त्या दिवशी श्री समर्थ होते स्वामी आपले बोट श्री दर्शन तुकडे चाकर घेऊन आले. ग्रंथी माझे प्रवेश पूजे स्वामी सन्निधी पाहते. अजानुबाहू सुहास्य वदने स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पा धावून दृढ चंद्र येऊन अमरावती सोडून श्रीचरणी सोडून उठी ब्रह्मानंद रमाईपुरी श्रोत उठी गात्याची. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळे. उठून या केली लीला एक विचित्र. सर्व राक्षसांची आलिंगन दिले त्याने प्रेम करून बाळाप्पाचे प्रेम शिकवते दावले. त्या एक जागृत होते बिराडावर स्वयंपाक करून तयार म्हणते जाऊन दर्शन म्हणते जाऊन स्वामींची अर्पण करावे नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. त्या समयी समर्थ मंदिरात राजवंत प्रवेश कोणाचं मार्गावरून परतले सत्व बिराडावर आले. तेथे नैवेद्य अर्पण केले. मग सारील पूजन नित्य प्रातःकाळ षटकर्माचे आचरण घेऊन स्वामी दर्शन जपला लागले. श्री शंकर उपास देवते त्याचे करावे पूजन नित्य माध्ये येता जपण करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळ मस्तक ठेवून जावे भिक्षे कारणे मागून या मधुकरी मग यावे बिराडावर जी मिळाली भाजी भाकरी त्याने पोट भरावे द्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. असे प्रकार करून अक्कलकोटी राहिले. चोळापा अधिक करून सेवेकरी बहुत झाले. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी त्यासी बाई आज्ञा करी अशी आपण श्री सेवेशी करत जावे आनंद येईल. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा काही होता. या कारणात आपसात भांडण सुरू होते. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था असते. हे बाळापानी पाहून नाना उपयोजन मोडून टाकले भांडण एकचित्त सर्व केले. बाळापाची प्रेम भक्ती पाहून संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरून स्वामी सेवा करीती आनंदी. ऐसे लोटता काही दिवस बाळाच्या शरीराची व्याधी झाली. रात्री दिवशी चंद्र भोग काही दिवस कागदाची पुढे घेऊन पडली की बाळापासून विष त्यात निघाले. कमी करून तज्ञांचे बाळापाशी यावे विष तिथले कारण उठल्यानंतर आज पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आज गुप्त असे उदरे सद्गुरू त्याच्या करी व्हावे लिखित विधीची. प्रत्येक सोमवारी त्यांनी महादेवाची पूजा करून मग यावे परतून स्वामी सेवे करावे. हे पाहून एके दिवशी बाईंनी समर्थाशी आपण सांगून बाळापाशी शंकर पूजन जावे. त्याची आज्ञा झाल्यापर्यंत एके दिनी समर्थ करते. परी बाळापाची ती विश्वास काही पटेल. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करायची सत्य यापुढे चिठ्ठी देत प्रश्न बाबा एक चिठ्ठी त्या लागून उचलून पाहता वाचून न करायचे पूजन ते माझे निर्णय सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने.
श्रीपाद भट एका दिवशी काय बोलते बाळापाशी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोलून ऐकून बाबुनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी, परी तुम्ही कियोजावी आज्ञा होईल असे. श्रीपाद भट्टे एक दिवशी विचारले स्वामी समर्थासी. कुलदैवताचे दर्शन जावाची इच्छा बाळाप्पा. ऐसे ऐकून समर्थ हसमुख काय बोलते, कुलदैवाचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत. श्रीपाद म्हणे बाळापाशी समर्थ न देतो आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठीशी आज्ञा द्यावी आपण. त्याचे कपट न जाणून अवश्य म्हणून त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयंताने टाकल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचे दृढ भक्ती बाळापाशी दडली होती. कैसे दूर तया करती करती येते त्या. श्री स्वामी चरित्र स्वामी चरित्र सर्वांना नाना प्रकार श्री राजा ज्योतिबा स्वामी समर्थाय नमस्ते.